मला एक सांगा, अर्जुनाच्या आईचं नाव काय? सर मी सांगतो, अर्जुनाच्या आईचं नाव कौसाबाई. अरे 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 अरे, कौसाबाई नाही रे. सर तुम्हाला माहिती का मला माहिती? भीतील भीतच आहे आमची. हा, अर्जुनची आई दररोज तीन टाइम आमच्या घरी येते. काही पत्ती मागा येते, काही दूध मागा येते, काही साखळ्या मागा येते, काही गव्हाचं पीठ मागा येते, काही हरभऱ्याची डाळ मागा येते, काही ज्वारीचं पीठ मागा येते, का बेसन मागा येते. मला माहिती आहे सर, माझ्या शेजारीच राहते ना सर. अरे बाबा, ते अर्जुन नाही रे बाबा, तो शेजारी अर्जुन नाही, महाभारतातला अर्जुन. पांडव पांडव पांडवांच्या आईचं नाव काय? तसं म्हणा ना सर, पांडवाच्या आईचं नाव कुंती माता होतं सर, कुंती माता. बरं मला एक सांगा, एक प्रश्न तुम्हाला विचारतो. तुम्ही रामायण पाहता बरोबर आहे? म्हणजे सिरियल सिरियल पाहता ना तुम्ही? रामायणामधलं सगळ्यात जास्त पात्र तुम्हाला कोण, म्हणजे सगळ्यात जास्त कोण आवडते? प्रभू रामचंद्र आवडतात, लक्ष्मण आवडतात, भरत शत्रुघ्न आवडतात, कैकेयी आवडते का राजा दशरथ आवडते का बजरंगबली म्हणजे हनुमान आवडते, हा का रावण आवडते, बिभीषण आवडते, मंदोदरी आवडते का सुपर्णखा, म्हणजे तुम्हाला कोण आवडते? तर मी सांगतो सर, मला हनुमान आवडते सर, हनुमान. हा बाळा, तुला हनुमान म्हणजे बजरंगबली कसं काय आवडते सांग बरं जरा, स्पष्ट सांग बरं. तर हनुमान याच्यासाठी आवडते, त्यांची निस्सीम भक्ती, प्रभू रामचंद्राविषयी त्यांची भक्ती, त्यांची सेवा हे खूप आवडते सर. हा, आणि दुसरी महत्वाची महत्वाचा प्रश्न आहे सर, आपण एखाद्या आता सध्याचा काळ कसा आहे, एखाद्या राजकारण्याकडे म्हणजे आमदाराकडं, खासदाराकडं, कोणाकडं, एखाद्या मोठ्या नेत्याकडं, एखाद्या शाहूकाराकडे जर कोणी काम करत असेल, म्हणजे कोणी त्याचा सेवक असेल किंवा कोणी त्याचा सारथी असेल, कोणी त्याचा सोबती असेल, तर ते स्वार्थासाठी काम करतात सर, स्वार्थासाठी. पगार भेटाव, एखादं पद भेटाव, जिल्हा परिषद पंचायत समितीचं एखादं टेंडर भेटाव, एखादं घरकुलाचं टेंडर भेटाव, याच्यासाठी काम करतात सर. पण बजरंग बलीचं म्हणजे हनुमानाचं तसं नव्हतं सर. हनुमानाची आपल्या स्वामीप्रती म्हणजे प्रभू रामचंद्राप्रती निस्सीम भक्ती होती सर. तुम्हाला म्हणलं सर, गणेश फार हुशार विद्यार्थी आहे. बाळा कशी काय, मला थोडं काही एखादं उदाहरण देशील का? सर हो सर. काय झालं सर, प्रभू रामचंद्राचं आणि रावणाचं युद्ध झालं. प्रभू रामचंद्राचं आणि रावणाचं युद्ध झाल्याच्या नंतर, म्हणजे मी कुठेतरी वाचलं होतं ते सांगायलो, सिरियलमध्ये अजून अजून युद्ध झालं नाही सर, रावणाचा वध झाला नाही सर. हा, मग प्रभू रामचंद्राचं आणि रावणाचं युद्ध झाल्याच्या नंतर रावणाचा अंत झाला. सगळं प्रभू रामचंद्रानं युद्ध जिंकलं, सगळे इकडे अयोध्येच्या ठिकाणी परत आले. परत आल्याच्या नंतर प्रभू रामचंद्राच्या आणि सीतामातेच्या मनात असं आलं की बाबा काहून नाही आपले जे सैनिक येत, जे सेनापती येत, ज्यांनी ज्यांनी या युद्धात चांगलं चांगलं काम केलेलं आहे, म्हणजे युद्धात शौर्य गाजवलं, त्या प्रत्येकाला बक्षीस काही ना काही देण्यात.